खर आता मी तुम्हाला पहिलाच मुद्दा क्लिअर केला खरं पाहता एकोणीसशे ब्याऐंशी शे चौऱ्याऐंशी लामआयसी प्रस्तावित झाली मान्य अशोकदादा डोनगावकर राज्यमंत्री होते त्यांच्या नियोजनाखाली या वाळूज एमआयडीसी मध्ये प्रस्तावित एम आय डी सी झाली हजारो एकरचं ऍकोरेशन झालं त्यामध्ये आमच्या गावचे ज्यांच्या शेती गेल्या ते अल्पभूधारक झाले त्यांच्या कुटुंबामध्ये आज रोजी एका कुटुंबाला एक नोकरी असं पाहिजे होतं आणि आमदार साहेबांनी आश्वासन दिलं होतं पण ते आश्वासन पूर्ण झालेलं नाही जाऊ द्या आता तो नंतर तो विषय आहे परंतु आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या माग एक तर भारतीय जनता पार्टीचं सरकार मागच्या पंधरा वर्षापासून वीस पंधरा वीस वर्षापासून राज्यात आणि आपल्या तालुक्यामध्ये आहे त्या अनुषंगाने मला वाटतं वीस वीस वर्ष अहो सत्तर पंचाहत्तर वर्ष झाले भारत स्वतंत्र होऊन पाणीच लाईट वीज याच्यावरच आपण निवडणुका लढतो लोकांचं भवितव्य काही आहे का नाही इथं एवढी मोठी यमा असताना आजही लोकांना मिनिमम आय वर मिनिमम वेजेस पाचशे रुपयात बारा बारा घंटे नोकरी करावं लागते दुर्दैव खरं म्हणजे आपल्या मतदारसंघाचं पाचशे रुपयात बारा बारा तास नोकरी करावं लागते म्हणजे याच्याकडे कामगाराचा इतका मोठा प्रश्न निर्माण झाला याच्यावर आमदार साहेबांनी मागच्या वीस वर्षामध्ये विधान भवनामध्ये एक भ्र शब्द सोडला का दिलं नाही असेल तर मला दाखवा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आमदार ते सांगतात माझ्या तालुक्यामध्ये येऊन येऊन बघा सांगितलं ना त्यांना माहिती आहे बाहेरच्या राज्यातले लोक बाहेरच्या जिल्ह्यातले लोक आपल्याकडे येऊन बघ आता तुम्ही माझ्या सोबत होते आपण कमलापूर भागात मी तुम्हाला घेऊन फिरलो कमलापूर पासून ते मागची जी वसा ती जोगेश्वरी आणि तळ्याच्या बाजूची एक तरी सिमेंट रस्ता आहे का हो तिथं एक तरी सिमेंट रस्ता आहे का आता एकता नगरचा जो मधला भाग आहे तिथे कॉन्क्रीटचे रस्ते बाकी आहे का नाही आणि खेडोपाडी जोडणारे जे रस्ते आहेत ते रस्ते कुठे झाले हो अनेक आपल्या चॅनल मार्फत अनेक आप, रस्ते आपण स्वतः दाखवलेले घे रस्त्याचं काम झालं नाही मग आमदार साहेबाचा दावा खरा का तुमच्या चॅनल खरा हेच आम्हाला समजत नाही ना आम्ही तर रोज त्या रस्त्या को खरं कोण चॅनल वाले खोटे बोलता कामदार साहेब खरं बोलता नेमकं खोटं कोण आहे तुम्ही दोघांनी मिळून ठरवायची वेळ आली आता सध्याला जे तुम्ही निवडणूक आता उभा उभा राहिलेले काय मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर बा आमच्याकडं पारदर्शी उमेदवार दिलेले तुम्ही मला विचारलं म्हणून सांगतो पारदर्शिक आमच्याकडं आंबिलवळ गणापासून मी सुरुवात करतो घाटापासून कारण आंबिलवळ गटाचं मला याच्याकरता सांगावं लागतं का आमचं आहे आमच्या गावातलं काही मत आहे आंबिलवळ आणि आशेगाव गणाला जोडले गेले असं महाराष्ट्रात कुठंच घडलं नसन एका गटासाठी दुसऱ्या गटाचे मतदा दुसऱ्या गटातील लोक मतदान करतात हे आमचं लोकशाहीमधलं आहे ज्या गटामधले मतदार त्याच गणाला मतदान करायला पाहिजे ना गटाला गणाला तर ते दुसऱ्या गटामध्ये मतदार गेले तब्बल एक दोन नव्हे तर दहा दहा हजार लोकांचे मत पती पत्नी एकमेकात ठेवलं नाही पतीचं इथं तर पत्नीच तिथं आंबिलवाळ गणामध्ये आमच्याकडे जवळपास दहा हजार मतं गेले आंबिलवाळ गणासाठी आमचे प्रदीप भास्करराव सोनोने इशारा इसा, कोणाकडे ना घडवण्यासाठी नाही या प्रकरणाला सर्वस्वी जबाबदार भारतीय जनता पार्टीचे सन्मान्य आमदार साहेब होत त्यांचे खाली काम करणारे जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी पदाधिकारी यांना खऱ्या अर्थाने या गोष्टीकडे लक्ष दिलं असतं आता मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी आमच्याकडे एक छत्रपती शिवाजी महाराज ते महादेव मंदिर म्हणून इकडे स्टॅरलाइटच्या पाठीमध्ये तिथे एक आंदोलन झालं होतं दोन महिन्यात रस्ता करून देऊ म्हणून असं परिपत्रक जारी केलं होतं त्यांनी निधी मंजूर झाला म्हणून आणखी त्याला मोहत लागा ना आमदार महोदयांनी ठीक आहे झालंय आसन मंजूर पण आमदार महोदयांनी समोर येऊन ते सांगायला पाहिजे होतं ना आता निवडणुकीत सांगता ना तुम्ही दोन महिन्यात करू परंतु मी स्वतः त्याचा पाठपुरावा केला मान्य आमदार सतीश चव्हाण यांचं पत्र घेतलं आणि पुढच्या येणाऱ्या दोन तीन महिन्यात आम्ही तो रस्ता करून घेऊ आता काय आव्हान करणार जनतेला आता जनतेला एवढंच आव्हान आम आहे आमच्याकडं विजय आमचे उमेदवार सुशिक्षित आहेत एम ए बी एड झाले आमच्याकडं रांजणगाव गाण्याच्या जे उमेदवार आहे सौ रमाता याजीन तो बेडे हे बिडे तुम्ही बघू शकता त्यांची शिक्षण डिग्री तर पुरू शकता त्यानंतर आमचे नितीन साहेबराव शेजूळ हे सुद्धा आमचे हे सुद्धा आमचे बघा तुम्हाला आता जाताना गाडीवाला म्हणला राष्ट्रवादी येणारे याचा अर्थ काय होतो याचा अर्थ लोकांना आमच्याकडे अपेक्षा आहे हा आणि जिल्हा परिषद गटाचे नितीन शेज साहेबराव शेजवाल हे सुशिक्षित कॅन्डे आणि दुसरे जे आमचे गणाचे जे आपलं जोगी गणाचे सौ आणि त्या सुभाष साबळे आम्ही गरीब कुटुंबातून आणि सामान्य कुटुंबातून सुशिक्षित उमेदवार जेले आमच्याकडं एकच सांगतो धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आमच्या असा निवडणुकीचा नारा आहे आणि या निवडणुकीच्या खऱ्या अनुषंगाने जर सांगत शिक्षण स्वच्छ पिण्याचं पाणी चोवीस तास म्हणणार नाही कारण खोटं बोलून निवडणूक जिंकणं आमच्या नशिबात नाही चोवीस तारी चोवीस तास पाणी देणं हे महाराष्ट्र शासनालाही शक्य नाही जे म्हणता ना आम्ही प्रत्येक घरात राहून जंगावा पाणी दिलं त्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य मी स्वतः होतो आता आमच्या गावचे माननीय सरपंच अशोकराव जाधव आम्ही काही बम साहेबांच्या पॅनल मध्ये निवडून आलो नव्हतो आमचा स्वतंत्र पॅनल होता आणि आम्ही त्या काळचे खऱ्या अर्थानं जर सांगायचं ठरलं तर त्यांना समोर समोर बसवा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री होते तुम्हाला आठवत असल त्यांनी आम्हाला पाण्याची टाकी बारा लक्ष लिटरची मंजूर करून दिली आम्ही स्व नाही हे सारे कामं केले यामध्ये आमदार साहेबाचं काही वाटा नाही परंतु हो आम्ही ज्या पॅनलमध्ये एकता विकास पॅनल होता आमचं मान्य अशोक जाधव आमचे सहकारी आता ते आमच्यात नाही आहे त्यांनी खुलासा केला असता आम्ही ती टाकी तयार करून लोकांना घरोघर गर, पाणी पोहचवण्याचं काम केलं एक दिवसाआड दोन तास पाणी देत होतो परंतु आज आमचं दुर्दैव आहे ते आमच्यात राहिले नाही आमच्यातले काही लोक मंडळी घरी आहे तुम्हाला एक प्रश्न असा आहे धरण जवळ असून पण फायदा नाही काय फायदा आहे अहो गंगापूरच आणि गोदावरी नदीचं अंतर किती आहे जवळपास एक किलोमीटर ज्या गंगापूरवर आमदार साहेबाची पंधरा वर्ष मागच्या दहा एक वर्ष सत्ता होती नगराध्यक्ष त्या गंगापूरवाल्यांना पाणी नाही पुरवलं आणि ते रानसंगावला काय पुरवतील तिथलं पाण्याचं फिल्टर बंद झालं पाणी नव्हतं आमचे संजीव भाऊ जाधव आले आता कुठेतरी पाण्याचा प्रश्न निकाली लागला मागच्याच महिन्यामध्ये एक मतानं बहुमतानं संजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली मान्य आमदार सतीश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वात निवडणुका झाल्या एक दोन नव्हे तर तब्बल बहुमतामध्ये राष्ट्रवादीचे अकरा कॅन्डिडेट निवडून दिले एक आणि संजय जाधव आणि अमोल भाऊ जगाप नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष झाले सुदैव त्या जनतेचं का त्यांना आता स्वच्छ पाणी साऱ्या सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिला एक परिस्थिती अशी होती गंगापूरची एक बाजारपेठ होती त्या बाजारपेठेमध्ये वीस रुपये पावती वीस रुपये सहाशे सातशे रुपये घेत होते असा व्हिडिओ मार्केटमध्ये पडतो दुर्दैव ना आपल्या तालुक्याचं आमदार साहेबांनी इतका मोठा जर सत्तांतर आपल्या हातात असेल तर थोडंफार लक्ष दिलं पाहिजे जन सामान्य माणसाच्या प्रश्नाकडे माझा आमदारावर काही राग नाही विकास कामाच्या बाबतीत तुम्ही विचारलं म्हणून चालतं वैयक्तिकरित्या आमचे काही हेवे देव नाही परंतु आपण ज्या विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका लढतो तर आमदार साहेबांना ते विकासाचे जे प्रलोभन किंवा आश्वासनं निवडणुकीदरम्यान देतात ते आश्वासन पूर्ण झाले पाहिजे का नाही कुठे ना आश्वासन तुम्ही गावात हिंडून बघा आता मी प्रॉपर गावचा माळी समाजाचा माणूस आहे आमच्या गावात चालत तुमच्या सोबत हिंडतो मी माळी समाजाचे किती मोलम मागच्या वीस वर्षात या कारखानदाराकडे त्यांनी लावले तुम्ही दाखवून द्या पंधरा वीस वर जेव्हा निघले ते त्यांच्या कर्तृत्वाने लागले यांनी लावलेले जर माणसं निघले तुम्ही म्हणन ते सांगतो तुम्हाला तुम्ही सांगताल ते करू आपण ओबीसी जनता पार्टी कोण म्हणतं आता भारतीय जनता पार्टी जर ओबीसीच्या भरोशावर चालत असता तर मी ओबीसी राष्ट्रवादीकडे कशाला असतो म्हणजे एखाद्या गावामध्ये माळी समाज थोडा बरा असला तर आता म्हणजे समजा दोन तीन हजार माळी समाजाचे मत याचा अर्थ असा होतो का संपूर्ण माळी समाज आमच्या सोबतच आहे जाती समीकरण काय राहणार आहे बघा मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो भारतीय जनता पार्टी पूर्वीपासून जातीवादी राजकारण करत आली पण दुर्दैवानं आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झालं आणि ते महाराष्ट्रामध्ये एकमेव नेते होते का त्यांनी सेक्युलरिझम सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलं साऱ्या समाजाला तलागाळातील प्रत्येक वंचित सोचित समाजाला सोबत घेऊन मग ते मुस्लिम समाज दलित समाज असून एस टी ओबीसी या संपूर्ण समाजाचा एकत्रित नारा तयार करून महाराष्ट्रातील प्रत्येक जनकल्याणकारी योजना कुठल्या समाजाचा हे नाही पाहता अजितदादांना शेवटच्या टोकापर्यंत मदत केली तुमचं नाव आणि मतदारा नाव मी सुभाष मनोहर सोनोने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गंगापूर तालुका कार्याध्यक्ष या वतीनं और माननीय आमदार सतीश भाऊ चव्हाण यांच्या माध्यमातून तसेच आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दुर्दैवी अपघातामध्ये ज्यांचं निधन झालं सर्वे सर्वा अजितदादा पवार आपण मी सर्व जनतेना तर खरंच तुम्ही विचारल्याप्रमाणे असं आवाहन करतो की तुमचं एक अमूल्य मत आजपर्यंत तुम्ही काय केलं मागं काय केलं हे विचारणार नाही पण आमचे अजितदादा सर्व सर्व आमचा कुटुंब प्रमुख गेला त्या कदाचित त्या कुटुंबाकडं बघून तरी मी सर्व जनतेला प्रत्येक समाजातील प्रत्येक व्यक्तीला आवाहन करतो की दादांना आपले दोन अमूल्य मत देऊन घडलीला प्रत्येक ठिकाणी मत देऊन दादांनाच खरी श्रद्धांजली व्हावी ही नम्रतेची विनंती करतो आमच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस नाही मी आता आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच रांजणगाव मध्ये वर आणि खाली दोन्ही मशीनवर जिथं दिसेल लोकांना ज्या मशीनवर घड्याळ दिसन घड्याळीलाच मतं करायची मग ते आंबिलवाळ गट असो रांजंगाव गट असो किंवा संभाजीनगर जिल्हा असो मी तर असं म्हणाल प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी घड्याळ दिसल त्या घडीच्या बटनावरच मतदान करायचं चा एवढंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय